तर भीमराव ढाळे हे त्या लढाईमध्ये लढत होते आणि त्यांची ती नात आहे, तिचं नाव आकांक्षा ढाळे. आणि ह्या महिला कुस्तीमध्ये विजय होणारासाठी श्री लक्ष्मी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांच्याकडून विजय होणाऱ्या महिला खेळाडूसाठी 500 रुपयाचा बक्षीस आहे.
प्रॅक्टिस नाही दिला अलीकडे.
बघूया आता काय घडतंय. आणि हात मारण्याचा प्रयत्न आणि आकांक्षा ढाळे, सचिन ढाळे यांची कन्या, कब्जा घेतलेला आहे लोणी देवकरला आणि मानेवर एकेरी खत चढवलेला आहे आकांक्षा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवाजी बापू घेले सरपंच साहेब यांच्याकडून 500 रुपये, अनिल भाऊ होळकर यांच्याकडून.